नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. काल कोजागिरी पौर्णिमा होती आणि कोजागिरी पौर्णिमेला आपण सर्वांनी माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी अनेक सेवा केल्या असतीलच. मीही काल माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सेवा केली. सर्वात पहिले तर काल दिवसाची सुरुवात छान अशी देवपूजेने केली. देवपूजा झाल्यानंतर साडेबारा वाजता पौर्णिमा चालू झाल्यानंतर सर्वात पहिले तर मंगल कलश बदलून घेतला. मंगल कलश हा मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा प्रत्येक पौर्णिमेला बदलायचा असतो. त्यातील पाणी वगैरे बदलायचे असते. आता माझ्याकडे तांब्याचा एकच कलश असल्यामुळे तांब्याचा जो कलश आहे तो मला सत्यनारायण पूजेसाठी लागणार होता. त्यामुळे मी इथे स्टीलचा कलश घेतला आणि त्यावरच मंगल कलशाची स्थापना केली. आता मंगळवारी किंवा शुक्रवारी मी पुन्हा मंगल कलशाची स्थापना ही तांब्याच्या कलशामध्ये करेन. त्यानंतर सायंकाळी प्रदोष काळानंतर म्हणजे साडेपाच नंतर पूजेची मांडणी करण्यास सुरुवात केली. सत्यनारायण पूजेची मांडणी करण्यासाठी साडेपाच वाजता सुरुवात केली आणि सर्वात पहिले तर जागा स्वच्छ करून घेतली आणि त्यानंतर त्यावर एक चौरंग ठेवला. चौरंगावर स्वच्छ असे वस्त्र अंथरले आणि मग त्यावर देवांची मांडणी केली. देवांची मांडणी झाल्यानंतर त्यांची विधिवत पूजा केली आणि मग त्यानंतर सत्यनारायण पूजा केली. सत्यनारायण पूजेसाठी मी इथे प्रसादाचा शिरा बनवला होता आणि जे आपण तीन सुपारी रूपात वरुणदेव, कुलदेवता आणि गणपती बाप्पा यांची मांडणी केली होती त्यांना खडीसाखरीचा नैवेद्य दाखविला, तिघांना वेगवेगळा नैवेद्य दाखविला आणि बाळकृष्णाला म्हणजे सत्यनारायण भगवंतांना प्रसादाचा शिरा नैवेद्यामध्ये दाखविला होता. हा जो व्हिडिओ आहे हा सत्यनारायण पूजा केल्यानंतर पाठ वाचल्यानंतरचा व्हिडिओ आहे. कालचा दिवस खूपच जास्त बिझी होता, त्यामुळे पूजा मांडणीचा व्हिडिओ काही शूट करण्यास वेळ मिळाला नाही. सत्यनारायण पूजेसाठी देवांची मांडणी केल्यानंतर इथे मी सत्यनारायण कथा वाचली. यामध्ये एक ते पाच अध्याय आहे आणि वाचण्यासाठी खूपच कमी वेळ लागतो. हे अध्याय खूप छोटे आहेत आणि जास्त वेळ वाचण्यासाठी लागत नाही. साडेसहा वाजेपर्यंत माझी सत्यनारायण पूजा पूर्ण झाली होती आणि सत्यनारायण पूजेसाठी मी इथे चौरंगाच्या चारही कोपऱ्यांना आंब्याची पाने लावलेली होती. आंब्याची डहाळी मला मिळाली नाही, त्यामुळे मी आंब्याची पाने लावलेली होती. आणि सत्यनारायण पूजा केल्यानंतर खूप छान अनुभव येतो आणि मन अगदी प्रसन्न वाटते. काल कोजागिरी पौर्णिमा असल्यामुळे बरेच जण सत्यनारायण पूजा करतात आणि सत्यनारायण पूजा केल्यानंतर घरातील वातावरण देखील खूप प्रसन्न असते. आता काल कोजागिरी पौर्णिमा होती, त्यामुळे दुसऱ्याही बऱ्याच काही सेवा केल्या. त्यासाठी सर्वात पहिले तर सुरुवात ही देवांची पूजा करून केली. देवांची पूजा झाल्यानंतर पौर्णिमा सुरू झाल्यानंतर मंगल कलश बदलला. मंगल कलश बदलल्यावर अन्नपूर्णा देवीचे देखील तांदूळ बदलले.
अन्नपूर्णा देवीला धान्यामध्ये ठेवायचे असते आणि प्रत्येक पौर्णिमेला किंवा मंगळवारी शुक्रवारी आपण जेव्हा कलश बदलतो तेव्हा अन्नपूर्णा देवीचे देखील धान्य बदलायचे असते. आणि अन्नपूर्णा देवीचे धान्य बदलल्यानंतर प्रत्येक ठिकाणी स्वस्तिक काढून घेतले, म्हणजे घराच्या मुख्य दरवाजावर, त्यानंतर महत्त्वाची कागदपत्रे डॉक्युमेंट असतात त्या ठिकाणी म्हणजेच कपाटावर, नंतर स्वयंपाकघरात किचनच्या भिंतीवर, गॅसच्या शेगडीवर आणि त्यानंतर देवांच्या भिंतीवर आणि जेथे आपले काम चालू असते त्या ठिकाणी देखील स्वस्तिक काढून घेतले. स्वस्तिकची पूजा केली, सर्वांना धूपदीप लावून ओवाळले. त्यानंतर सायंकाळी प्रदोष काळानंतर देवांची पूजा केली, सत्यनारायणांची पूजा केली, सत्यनारायण पूजा मांडणी केली. त्यानंतर satynarayan path वाचला आणि देवांना प्रसाद नैवेद्य दाखविला आणि सायंकाळची तुळशीची पूजा केली. या सर्व सेवा केल्यानंतर चंद्रोदय झाला होता, परंतु आमच्या इकडे खूप जास्त पाऊस आल्यामुळे चंद्रदेव काही स्पष्ट दिसत नव्हते, सारखे ढग त्यांच्यावर येत होते. आणि मग खूप वेळानंतर जेव्हा चंद्र स्पष्ट दिसायला लागला तेव्हा चंद्रांना अर्घ्य दिले. चंद्रांना अर्घ्य देताना लोट्यामध्ये पाणी घेतले, त्यात थोडेसे गंगाजल टाकले आणि एक सफेद फूल, तांदूळ आणि साखर टाकून ते अर्घ्य चंद्रदेवांना अर्पण केले. चंद्रदेवांना अर्घ्य दिल्यानंतर मग रात्री माता लक्ष्मीची पूजा करायची होती. त्या पूजेची मांडणी रात्री साडे अकरा वाजता सुरू केली आणि पाच दहा मिनिटमध्ये ती मांडणी पूर्ण झाली आणि मग रात्री बारा वाजता माता लक्ष्मीची सेवा केली. ही सेवा करण्यासाठी खूपच वेळ लागला होता. बारा वाजता सुरू केलेली सेवा रात्री दीड वाजता पूर्ण झाली. या सेवेमध्ये सर्वात पहिले तर अकरा माळी श्री swamisamarth मंत्राचा जप केला. त्यानंतर एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ कुबेर गायत्री मंत्र आणि सोळा वेळेस श्रीसूक्त, एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र आणि गीतेचा पंधरावा अध्याय अशा सर्व सेवा केल्या. आणि या सेवा करण्यासाठी दीड ते दोन वाजले होते. या सेवेला सुरुवात करण्या अगोदर माता लक्ष्मीला नैवेद्यामध्ये दूध दाखवले होते आणि ते दूध चंद्राच्या प्रकाशात बाहेर ठेवले होते आणि त्यानंतर पुन्हा ते नैवेद्यामध्ये देवांना अर्पण केले होते. अशा प्रकारे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची, चंद्रदेव, इंद्रदेव, कुबेर भगवान यांची सर्वांची सेवा केली होती आणि सत्यनारायण पूजा देखील केली होती. आता माझ्याकडे तांब्याचा एकच कलश असल्यामुळे मी तो सत्यनारायण भगवानांच्या पूजेसाठी वापरला होता. त्यामुळे इथे इंद्रदेवांच्या स्थापनेसाठी मी स्टीलचा कलश वापरला होता.
आणि आमच्याकडे सत्यनारायण भगवानांचा फोटो नव्हता, त्यामुळे आम्ही इथे श्रीकृष्णांचा फोटो आहे तो पूजेसाठी ठेवला होता. सत्यनारायण भगवानांचा फोटो देखील पुढच्या पूजेसाठी आम्ही घेणार आहे, परंतु आता सध्या फोटो नसल्यामुळे भगवान कृष्णांचा फोटो आम्ही इथे ठेवला होता. अशा प्रकारे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी या सर्व सेवा आम्ही केल्या. तुम्हीही अशाच सेवा केल्या असतील आणि जर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला सत्यनारायण केले असेल, माता लक्ष्मीची सेवा केली असेल तर तुम्ही मला ते कमेंटमध्ये सांगू शकता. आणि तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची सेवा केली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माता लक्ष्मी, भगवान विष्णू आपल्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. स्वामी महाराज आपल्या सर्वांवर कृपा करो हीच त्यांना विनंती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth. जय जय swamisamarth.